International mountains day. आणि हा तुम्हाला पर्वतांविषयी माहिती सांगणार आहे. भारतात अनेक पर्वतरांगा लाभलेल्या आहेत. आपल्या भारताच्या उत्तरेकडून थंड वारं येतात, त्यात आर्क्टिक महासागरावरून थंड वारं येते आणि हे वारे अडवण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपलं संरक्षण करणारा कोण आहे, तर आपल्या उत्तरेला, भारताच्या उत्तरेला असणाऱ्या हिमालयाच्या रांगा. ह्या पर्वतरांगा लाभलेल्या आहेत म्हणून आपण आता थंडीपासून सुरक्षित आहोत, हे सर्वांना माहिती आहे. नाहीतर चीन किंवा जपानमध्ये जशी थंडी असते किंवा बर्फ पडते सारखा, तसं आपल्याला सुद्धा सहन करावं लागलं असतं. पण आत्ता जे आपण उबदार हवामानात आहोत त्याला कारण फक्त आपल्या हिमालयाच्या. आता तसंच भारताच्या तिन्ही बाजूला समुद्रकिनारा लागलेला आहे आणि एका बाजूला पर्वतरांग आहे, सह्याद्री आपला हिमालय रांगा आहे.